करूया टोस्ट मास्टर Anjali Pimple यांचं. टोस्ट मास्टर Anjali Pimple आणि तो स्वतंत्र झाला. टोस्ट मास्टर Anjali Pimple, मंच तुमचा आहे.
धन्यवाद मनीषा. मी भाषण सुरू करण्यापूर्वी प्लीज नोंद करावी, माझी पातळी तीन आहे आणि प्रोजेक्ट दोन. भाषण सुरू करण्यापूर्वी थोडा अजून एक तपशील देणं महत्वाचं आहे की जी भाषणरूपी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे हा माझा स्वानुभव आहे. त्यात कुठलीही अतिशयोक्ती किंवा कल्पना विलास केलेला नाहीये आणि कथेतील पात्रांची, स्थळाची आणि वेळ मी जशीच्या तशी तुम्हाला नावे सांगणार आहे. स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि आता मी माझं भाषण सुरू करते. नमस्कार मंडळी. साधारणपणे मी इयत्ता दुसरीत आणि माझा मोठा भाऊ आनंद इयत्ता चौथीत असतानाची ही गोष्ट. रोज रात्री माझे आजोबा, ज्यांना आम्ही बाबा म्हणत असू, ते आम्हाला एक गोष्ट सांगायचे आणि एके दिवशी त्यांनी त्यांच्या लहानपणीच्या खंड्या नावाच्या कुत्र्याची गोष्ट आम्हाला सांगितली. ती गोष्ट ऐकून आम्ही भलतेच प्रेरित झालो आणि आम्हा दोघांनाही कुत्रा हवाच, आमचा कुत्रा हवाच म्हणून हट्ट करायला लागलो. पण घरी माझे आई वडील दोघेही शिक्षक शिक्षिका असल्या कारणाने घरी शिकवणी वर्ग चालायचे. येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्यांचा भरपूर राबता होता, घरी गायींचा गोठा होता. त्यामुळे कुत्र्याच्या घरी असण्याने कदाचित कुणाला अपाय होईल किंवा त्याच्या भुंकण्याने दुसऱ्यांना त्रास होईल अशी बरीच कारणं देऊन त्यांनी आम्हाला शांत बसवलं. पण दादाचं आणि माझं नातं म्हणजे तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. कुठली गोष्ट ठरवली की ती मिळवणारच. आमचा हट्ट सुरूच. मग शेवटी कुत्र्यापेक्षा पोपट बरा असं म्हणून आई वडिलांनी, आजी आजोबांनी परवानगी दिली. उन्हाळा सुरू झाला आणि अशा एका लख दुपारी छोटासा येवलासा एक राघू आमच्या घरी आला. लगोलग माझे वडील त्याच्यासाठी पिंजराही घेऊन आले आणि आमचा अख्खा वेळ राघूच्या अवतीभोवती त्याला काय हवं नको हे सगळं पाहण्यात जाऊ लागलं. राघूला पुस्तकातल्यासारखी कधीच हिरवी लाल मिरची आवडली नाही. त्याला डाळिंबाचे दाणे, आमच्या घरच्या गाईचं दूध, आईने केलेली मऊ पोळी हे मात्र फार आवडायचं. का कोणास ठाऊक, पण मला मात्र असं नेहमी वाटायचं आमचा राघू आमच्या घरी खूप खुश आहे. राघू पिंजऱ्यात राहतो त्यात मला कधीच काही वावगं वाटलं नव्हतं. बघता बघता शाळा सुरू झाली. येवलासा छोटासा राघू मोठा पोपट झाला, झपाट्याने मोठा झाला. थंडी वाढू लागली होती आणि आम्ही आमच्या बापात गुरफटून गेलो. राघूचे खऱ्या अर्थाने पालनकर्ते झाले ते माझे आजोबा म्हणजे बाबा.
बाबा जर देवाची पूजा करत असतील तर राघूचा पिंजरा हा कठड्यावर ठेवलेला. बाबा जर अंगणात वर्तमानपत्र वाचत बसले असतील तर राघूचा पिंजरा विहिरीच्या कडेला ठेवलेला. आणि बाबा जर गोठ्यात असतील तर राघूचा पिंजरा पिंजरा कण्हेरीच्या झाडाला फांदीला टांगलेला दिसायचा. बाबा जिथे तिथे राघू हे समीकरण झाले होते. बाबा त्याची इतकी काळजी घ्यायचे की हिवाळ्यामध्ये जशी थंडी वाढायला गेली वाढायला लागली आणि आमच्या गावी थंडी फार पोचली, त्यामुळे ते त्याची या पिंजऱ्याभोवती रात्री शाल सुद्धा पांघरायचे. पहाटे त्याला कवळी उडी मिळावी म्हणून पहिल्या माळावरील गच्चीत एका खुंटीला ते त्याला अडकवायला लागले एक दोन तासासाठी. मग हा रोजचा नित्यक्रम होता. आम्ही येता जाता राघूशी खेळायचो आणि आपली कामं करायचो. अशातच एक गंमत घडली. एक दिवस आमच्या राघू वरच्या माळ्यावर ठेवलेला असताना इलेक्ट्रिकच्या तारावर एक पोपट येऊन बसला आणि तो आमच्या राघूशी मिठू मिठू करून बोलू लागला. श्रोतो, मी खरंच सांगते हा. आणि आम्हा सगळ्यांना खूप आनंद, नवल, आश्चर्य वाटलं. पण ते अंगवळणी पडलं, कारण ते रोजच व्हायला लागलं. ठरलेल्या वेळात तो यायचा, त्याच्याशी बोलायचा आणि उडून जायचा. मग काही दिवसांनी त्या एका पोपटासोबत अजून दोन पोपट यायला लागले. हे सगळं पाहून रस्त्यावरून जाणारा येणारा माणूस सुद्धा थबकून जायचा, आश्चर्याने त्यांच्याकडे बघायचा, विस्मयचकित व्हायचा आणि पुढे जायचा. मग हे सगळं घडत असताना एक दिवस बाबांनी आमच्या दोघांना म्हणता म्हणाले, आनंद अजू, तुमचा हट्ट होता म्हणून आपण आपल्या घरी राघूला आणलं. आता तुम्ही बघताय ना, रोज त्याला भेटायला दोन तीन पोपट येतात. कदाचित ते त्याचे आई वडीलही असतील किंवा मित्रमंडळ असेल. काय वाटत असेल त्यांना त्यांच्या राघूला पिंजऱ्यात बघून? बाबांनी हा उदात्त विचार मांडताच आमच्या ट्यूब लख्ख पेटल्या. आम्हाची आमची सदसद्विवेक बुद्धी कुठेतरी चाळवली गेली. उमगले बाबांना काय सांगायचे ते. पण म्हणतात ना, बुद्धीला जरी पटले तर मनाला तरी ते काही उमगत नाही. तसंच आमचं झालं. आदळआपट, रड रडारड सगळं काही करून झालं आणि आम्ही मान्य केलं, ठीक आहे, आपण राघूला मुक्त करूया. मग ठरल्याप्रमाणे त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव झाला, त्याचे कोडकौतुक झाले आणि आम्ही शाळेत गेलो असताना बाबा त्याला वर घेऊन गेले, खुंटीला लटकवलं, पिंजऱ्याचं दार उघडं केलं आणि त्या आतल्या खोलीत निघून गेले. थोड्या वेळाने राघूचे मित्र आले, किलबिलाट झाला, गजबजाट झाला आणि नीरव शांतता पसरली. बाबा येऊन बघतात तर काय, आमचा पठ्ठ्या पिंजऱ्यातच बसलेला, तो उडून गेलाच नाही.
आम्ही शाळेतून लटके चेहरे घेऊन आलो की राघू आज उडून गेला असणार, तर राघोबा दादा मिठू मिठू करत आमचं स्वागत करायला तयार. मी जाम खुश झाली. मी बाबांना म्हणाले, बाबा मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आपला राघू कुठेच जाऊ शकत नाही, त्याला आपल्या घरीच राहायला आवडतं. बाबा हसले, त्यावेळी काहीच बोलले नाही. रात्री जेवताना ते म्हणाले, मला असं वाटतं आपण जेव्हा राघूला घरी आणलं तेव्हा राघू अतिशय छोटा होता आणि त्यानंतर तो पिंजऱ्यातच राहिला. कदाचित कदाचित त्याला मुक्त आकाशात संचार करण्याची भीती वाटत असावी, कदाचित त्याने त्याचा आत्मविश्वास गमावला असावा. बाबांचं म्हणणं पटलं. मग बाबा आता काय करायचं? बाबा म्हणाले, नियोजन तयारच होते, आपण त्याला थोडा सराव देऊयात. मग एका बंद खोलीत राघूला पिंजऱ्यातून काढून उडवणं सुरू झालं. राघू चार पाच फेऱ्या मारायचा, पुन्हा पिंजऱ्यातून बसायचा. म्हणून त्याला अंगणात आणणे, अंगणात उडवणे, राघू झाडांवर जायचा, पाच सात फेऱ्या मारायचा, परत पिंजऱ्यातून बसायचा. पण रोज सकाळी त्याला तिथे वर लटकवणे, संध्याकाळचा सराव, हे सगळं सत्र सुरू असताना एका दिवशी बाबांनी सहज म्हणून त्याला वर नेऊन ठेवले आणि परत पिंजऱ्याचे दार उघड करून ठेवले आणि त्या आपल्या खोलीत निघून गेले. परत त्याची मित्रमंडळी आली, गिलबिल गलबलाट झाला, किलबिलाट झाला आणि कुठल्या अवचित क्षणी आमचा राघू उडून गेला आणि तो स्वतंत्र झाला ते आम्हाला कळले देखील नाही. मित्र हो, बरेचदा आपलंही असंच होतं नाही का? आमचा उडणारा राघू जरी उडायला जन्माला असला जन्माला आलेला असला तरी तो पिंजऱ्यात बंदिस्त केल्या कारणाने का होईना पण उडायला विसरला होता, स्वतःची कुवत पात्रता विसरला होता. आपलंही असंच होतं. खूपदा मनात असूनही स्वतःच्या मनाच्या बंधनांमुळे आपण बऱ्याचशा गोष्टी करायच्या थांबवतो. तेव्हा ही मनाची बंधनं झुगारून राघूसारखे स्वतंत्र व्हायला आपण शिकले हवे, शिकायला हवे. पटतंय ना तुम्हाला? तुमच्याकडे परत.